केली नसेल तर मग करतो कोण? कारण तिथे महामंडळ अध्यक्ष नाही किंवा अध्यक्ष असेल तर सरकारच्या परमिशन शिवाय ते करता येत नाही. म्हणून मला स्पष्ट आमची भूमिका आहे की आता ती मंत्र्यांनी नाही म्हटलंय, उपमुख्यमंत्री नाही म्हणतायत, त्यामुळं आता ही दरवाढ त्वरित मागे घेण्याचा आदेश काढावा आणि गरिबांच्या जी जीवनवाहिनी आहे, सामान्य माणसाची, मध्यमवर्गीय, गरीब, मजूर, कामगार या सगळ्यांना दिलासा द्यावा.
तब्बल 15% भाडेवाढ एसटीनं केलेली आहे. सर्वसामान्य माणसाची ही एसटी आहे. आज ग्रामीण जीवनाची धमनी ज्याला म्हणता येईल ही एसटी आहे. हिची 15% भाडेवाढ सर्वसामान्य माणसाचं कंबरडं मोडणारे आणि म्हणून शिवसेनेच्या वतीने ही भाडेवाढ मागे घेण्यात यावी याच्यासाठी आंदोलन मराठवाड्यात आज आम्ही पुकारलेलं आहे. मला असं वाटतं उद्या महाराष्ट्रात सुद्धा सगळीकडे होईल.
महागाई आणि बेरोजगारी याच्यात जातीने सरकारने लक्ष घालावं अशी आमची आधी पण मागणी होती, म्हणजे इलेक्शन व्हायच्या आधीही आणि आजही इलेक्शन झालेलं, एवढं मोठं मॅन्डेट या सरकारला मिळालेलं, एवढं मॅन्डेट, एवढा विश्वास लोकांनी दाखवल्यानंतर पहिलंच गिफ्ट लोकांना भाडेवाढ देणं हे किती योग्य आहे? किंवा आता अनेक एजंट स्कीम्स आहेत, त्याच्यामध्ये झालेला भ्रष्टाचार आहे, मग त्याची इन्क्वायरी ते लावणार का?